ए, साहेब साहेब, ए सोम्या, ए सोम्या, जे जे आईला कुठे गेला तू सोम्या? ए, ए सोम्या, अरे तुला सांग, ही दारू आहे ना दारू, लई डेंजर आहे, डेंजर.
काय रे गोम्या? हं.
हा, म्हणजे लोक दारू पित्यात, देशी पित्यात, गावठी बी पित्यात, पण फुगाटल्यावर इंग्लिश बोलतात.
हं. गोम्या, तुझे डायलॉग व माझ्या इफेक्ट आहे.
हम्म. अरे कशाला काय हा शी.
गोम्या, म्हणजे शंभूचं लावलंस?
हम्म. नाही रे.
कशापासून लावलंस? गोम्या,
काय रे सोम्या,
मला अशी असं वाटलं जास्तच चढली आहे.
जास्ती चढली
माझ्या हातावरती तंबाख पण दिसत नाही ती.
बघू.
अं? अं?
अरे सोम्या, तुझी तंबाखू बाजूला ठेव, हे बघ आयटम आली आहे.
काय रे, काय झालं? पटू पटू पटू
पटू पटू.
तुझ्या तर काही नाही हो, माझ्या शूज मध्ये ना दगड अडकला होता, तोच काढत होते. हट.
दगड काय रे सोन्या?
गोम्या, ए अरे मी आज तुला प्रत्यक्ष पाला पेरमत फिरतो ना.
पिरमात नाही रे, दारू पिऊन पडलो.
आणि मग नाही, आई शपथ, मी पाला पेरमतच पडलास तू.
खरं?
हो.
हा, ही लोका बरोबर बोलत, माणूस पिरमात पडला का असा रस्त्यावर ये. हे जायला. ए, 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 सोम्या इकडे आपण ना इक्रमगडला जाऊ चल.
ते ते- हं. काय रे गोम्या, काय? हं? इकडे घडलं कसे?
हम्म. अरे कशाला काय, तिकडं पोलिसांनी
हं.
पोरी बघायचे.
पुरी
अरे पोरी नाही रे, पोलिसांनी तिथं कार्यक्रम ठेवेल आहे, तो नांगाया जायचा.
मग काय? अच्छा. काय गोम्या, तू आता पोलीस बिलीस बनायचा विचार करतोस का काय?
हम्म. केलता फार वर्षापूर्वी, गेल्या महिन्यात.
कधी? आणि मग काय झालं?
हम्म. काय झालं, साहेबांच्या समोर असा उभा राहिला.
हं. असा मग काय झालं?
हम्म. साहेबां मना बघितला आणि म्हणलं, काय रे टायसन, टेबलावर उभा राहा.
अर्जुन मग
मग काय, मी गेलो टेबलावर उभं राहा.
अशा
ना माझी हाईट बघितली, हाईट काय वाढच नाही.
हा तरी मी सांग ठीक नवरा तू आणि पोलीस भरतीतच नाही चालला.
ए ढेकून कोणाला बोलतो तू? ए ढेकून नाही बोलायचं, मच्छर बोल मच्छर.
मग काय बोलू? काय
ए ए ए सोन्या, ते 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 जाऊ दे, चल आपण विक्रमगडच्या पोरी नांगाया जाऊ, चल.
काय रे गोम्या, तुला सांग तू विक्रमगडच्या पोरग्या म्हणजे डिस्को एकूची नंबर.
हम्म हा ना, हा एकूच ना. ए पण सोम्या,
काय रे गोम्या,
एकूच नंबरची एकच पटली तर?
माझी
ए, तुझी नाही, माझी माझी.
नाही माझी ना
तुझ्या नाकाचा भोंड फोडी ना.
पूर्ण विचार.
अरे तुझी नाही माझी नाही, आपण छापा काटा करू.
मग काय? हा
छापा आला तर माझी, काटा आला तर तुझी.
आणि
चल चल गाडीची चावी दे, चल गाडीची चावी दे.
चल चल चल. नाही गाडी मी चालवण. चल
ए नेहमी नेहमी तूच काय गाडी चालवा ना?
मग मग मी मरतो.
हा, मला माहित आहे तुझी आयडिया.
हा हा
हा, मायला सवता गाडी चालवतोय, मग समोर या पोरी दिसत त्या तुला नांगत, माना कोण नांगच नाही.
हा आणि
माझी हाईट कमी, तुझ्या माग असा लपून राहतो मी, आम्ही दिसणार कसा लोकांना?
अरे गोम्या एक सांग तू, मग मागावून असं ओळखून पाहायचं ना अच्छा.
कसा रे असा?
हा अरे ही गाडी आहे.
हा मग चल, गाडी कुठे आपली गाडी? हा चालव, चल चल चल, गेर टाक टाक, चल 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 चल.
चल चल.
अरे लेका, एका बाईक वर ट्रिपल सीट अलाव नाही, साहेब मारतात लय.
अबे एकदम गडचे सलमान, तुला गाडी भेटली का रे मरायला?
चला.
चेंगरू चेंगरू उचलून सांगतो तुला
भुसलाव त्याला, भुसलाव.
अबे साले, स्टंट मारता काय?
काय.
ए तुला भुस भुस पोलीस.
ए, काय बाजू चालले? चल गाडी साईडला लाव. साईडला लाव.
साईडला गाडी साईडला
गाडी गाडी साईडला.
लवकर.
साईडला साईडला.
नाही बोलत.
काय साहेब कुठे चालले तुम्ही?
कशा कुठे चालत तुम्ही?
रस्ते बिस्ते चुकले का काय?
अरे अरे अरे.
अशा आव्हानात आम्ही ऐकले असं ना, हे सरळ डाव्या अंगाला वळा, दोन पावलं पुढे जा.
हा.
हा.
ए, चार पावलं मागे या ना, अशा डाव्या हाताला वळला की समोर नाईक पाडा, तुमचं पोलीस स्टेशन तिथे जा.
आता ते गोव्याने सांगलं ना, तिथेच तुम्ही जा.
हा. जा.
साहेब.
तर मीच रस्ता चुकेल, साहेबांबरोबर रस्ता दाखवेल. साहेब, ह्योच रस्ता आहे ना विक्रमगडला? Thank you, bye bye, good night, love you.
ए, लव you वाला. चल मागे. ए, तुझ्या माणसाला उठव.
ए सोम्या, अरे कुठे गेलं? ए सोम्या, अरे लेका, तू पण पिरमात पडला का काय?
हा.
ए, उठ उठ.
तर असं.
ए, सरळ बरा.
सरळ सरळ उभा राहा.
काय रे, दारू पिऊन गाडी चालवतो?
नाही, आयुष्यपत नाही. काय रे, तू पितोस?
मी तर दारूचा वास पण घेई नाही.
तू पण नाही. दिवा शपथ नाही वाटत असेल. हा हा हा.
अरे इकडं. साले ड्रिंक अँड ड्राईव्ह करता. ए, तुझा हेल्मेट कुठे आहे रे? हेल्मेट का नाही घातलास?
ते काय आहे ना साहेब, गाडीवर बसलो का माझे केसाची स्टाईलच खराब होते ना.
हा.
आणि तू रे, जिल्ह्यासारखे केस तुझे, काय प्रॉब्लेम आहे?
हा. काय साहेब, आधीच माझं तोंड एवढूस टिटवी एवढं, त्यात हे हेल्मेट एवढं मोठं असं घातलं ना की माझं थोबाडच दिसत नाही, मग मला पोरी पटणार कशा?
अबे सा- तुझ्यासारखा थोबडा कोण बघणार आहे रे?
ए, कोण बघणार म्हणजे इका एवढी लोक आले तर आयटम बघणार लहान थोबाड.
नको साहेब, नाही नाही नाही
लय स्टाईल मारायला पाहिजे ना तुम्हा लोकांना.
नाही नाही
आज तुमची स्टाईल बाहेर काढतो साहेब.
साहेब, नाही.
बाहेर.
चला रे, पावती पाडा. साहेब नाही, सॉरी साहेब.
अरे साठी नाही रे, पावती फाडा.
चला रे, पावती फाडा, नाव सांगा तुमचं.
पावती पावती कशावर?
साहेब, साहेब.
ए, साहेब, पावती
ए, सरळ उभा.
अरे हो तिकडे.
ए रोहन, चल उभा इकडे जरा.
चल गपचूप उभा राहा.
चला.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे रे पावती फाडायला?
प्रॉब्लेम.
नाही.
अरे चुप चुप. काय झालं तिथं सांगा, कशाला रडता? उठ.
काय झालं साहेब?
साहेब बायको, बायको साहेब, बायको साहेब, बायको बायको.
साहेब बायको बायको साहेब बायको साहेब
अरे हो तिकडे.
अरे हो तिकडे उभा राहा.
बायको बायको करताय, काय झालं बायकोला?
अरे उठ.
अरे काय झालंय बायकोला सांग.
साहेब गरोदर आहे, गरोदर आहे साहेब, गरोदर आहे.
अरे चुप. गरोदर आहे ना, मग चांगली गोष्ट आहे ना,
हं? चांगली गोष्ट आहे.
मग कशाला रडता उगाच?
कशाला रे तू म्हणजे?
साहेब हॉस्पिटल मध्ये आहे, साहेब हॉस्पिटल मध्ये आहे.
हॉस्पिटल
ए उभा राहा.
अरे गप. कोणाची बायको आहे?
याची
साहेब
म्हणजे
हा?
माझी बायको साहेब, माझी बायको साहेब, माझी बायको.
ए उभा राहा.
ए सौम्या, चल इकडे ते ज्या आईला जास्त गोंगाट नको घालू.
नाही.
मला सांग, माझा लगीन झाला नाही तर माझी बायको कुठून आली?
काय करतो?
आली तर आली, पोटुशी राहिली.
गोम्या, गोम्या काय असं तू करतो?
हं?
तुला आठवण ना तुझी बायको हॉस्पिटलला आहे रे. मारत असते काय रे पोलिसाचा ताटक्या
साहेब, माझी बायको दवाखान्यात हाय ना,
साहेब बायको आहे रे.
तिला बघाया कसा जाऊ ना, माझ्या पोराचा तोंड कसा बघू?
साहेब बघा बघा करत कधी आई होऊ शकते?
अरे तुझ्या आईला आई नाही रे बाप बाप.
हो साहेब, कधी बाप होऊ शकतो साहेब? साहेब सोडा.
अरे गप बसा रे, मागासपासून किटकिट किटकिट लावले. चला उभा.
ए उठ.
या पडला काय?
ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, ए चल चल, साहेबांनी ठीक आहे सांगितलं, चल.
काय गंडवलं रे साहेब.
ए चला इकडे, मागे या.
ए चला इकडे.
तुम्हाला कोणी जायला सांगितलं?
तुम्हीच तर सांगितलं.
मी बोललो कधी?
हं? हे काय आत्ताच विचारा याला, विचारा.
ए
काय रे, मी यांना बोललो जायला? बोल.
हो हो, हं.
जा.
ए, अरे मी तुम्हाला कुठे सांगितलं अ, जायला?
अरे दारू प्यायली आम्ही, चढली तुला. अरे आत्ताच तर बोलला ना तू जा म्हणून.
अरे मी नाही सांगितलं रे, तुम्हाला सांगितलं साहेबांनी थांबायला, तुमची चेकअप करायचा बाकी आहे.
हं.
अरे तू पोलीस आहेस का? पोलीस आहे? मग चांबड चौकशा कसल्या करतो?
नाही साहेब, नाही नाही साहेब,
गप्प बस तिकडे.
साहेब.
मारू मारू तुला अजून मारू?
नको नको नको.
साहेब.
थांब.
तरी मी सांगत होतो आमच्या संतोष बाबरे डायरेक्टरला, या नाटकात मला नको घेऊ नको, तरी घेतला. अरे घेतला तर घेतला, फक्त मार खायला घेतला. सगळेच मारताय, मारा आता मला तुम्ही.
साहेब, दारू पिऊन गाडी चालवत, परत हेल्मेट पण नाही त्यांच्याकडे, काय करायचं?
हे धरा रे बरा.
सरळ.
लायसन्स आहे काय?
हं?
लायसन्स आहे का?
लायसन आहे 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 हे सोम्या बाजूला आहे. आहे साहेब, आहे ना लायसन, आहे ना लायसन आहे, दाखवतो ना.
दाखव.
दाखव.
खि- खिसा मोठा आहे ना, हात जातो.
ए, काय टाइमपास चाललाय?
ए, आठवलं साहेब, लायसन आहे पण ते बायकोच्या गळ्यात आहे आणि ती ऍडमिट आहे. तर मी तिथं जातो दवाखान्यातनं, तिच्या गळ्यातनं लायसन काढतो, घेऊन येतो ना तुम्हाला दाखवतो. अरे
हे चल इकडे.
ए इकडे.
चला.
तू इकडेच थांब, मी जाऊन येतो.
हम्म. ए, नको साहेब, ती माझी बायको आहे, तिच्या गळ्यात माझ्या नावाचं लायसन आहे, ती तुम्हाला कशी देणार?
जास्त हुशारा नको, इकडेच थांब, मी जाऊन येतो.
नाही. हं. जाऊन या.
ए, इकडेच थांबा.
पोलीस चांगलं आहे.
जेव जेव जेव.
दारू पिले का? कुठं बोलतात? हा? उभं राहा. हा?
आला मगासपासून मजाक मध्ये काय घेतला, जास्तच मजाक करायला लागल्या.
चालेल, नीट उभं राहा. हा.
आणि काय रे, तुला बायकोच्या गळ्यातले लायसन्स दाखवायचे, फक्त लायसन्स करतात. हो ना, घ्या ना चौक्या.
चला चला.